नमस्कार, Ekmat लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. रोहडा येथे डेंगूने घेतला 12 वर्षीय चिमुकल्याचा बळी. डेंग्यूचे आणखीन 10 रुग्ण गंभीर. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी बीडीओला निवेदन. तालुक्यातील रोहडा ग्रामपंचायतीच्या हद्दीत राहणाऱ्या एका 12 वर्षीय चिमुकल्याचा डेंग्यूने बळी घेतला आहे. गावात डेंग्यूची साथ सुरू असताना ग्रामपंचायत स्तरावर कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना होत नसल्यामुळे गटविकास अधिकाऱ्यानेच दखल घेऊन संबंधितांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी दिनांक 25 जून 2024 रोजी दिलेल्या निवेदनातून केली आहे. गावामध्ये सद्यस्थितीत डेंग्यूचे 10 रुग्ण गंभीर आहेत हे विशेष. सुमित पुंडलिक आल्हाट, 12 वर्ष, राहणार रोहडा असा बळी गेलेल्या चिमुकल्याचे नाव आहे. त्याचा दिनांक 25 जून 2024 रोजी मेंदूच्या आजाराने मृत्यू झाला होता. त्याच्यावर गेल्या 6 ते 7 दिवसांपासून पुसद, नांदेड नंतर अकोला येथे उपचार सुरू होता. अकोला येथे उपचार सुरू असताना उपचारादरम्यान सकाळी 4 वाजताच्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. गटविकास अधिकाऱ्याला दिनांक 25 जून 2024 रोजी निवेदन दिले आहे. त्या निवेदनात असे म्हटले आहे की रोहडा गावातील ग्रामपंचायत सचिव अनिल काकडे यांच्याकडे वारंवार लेखी व तोंडी तक्रार देऊनही फवारणी व नाली सफाई केली नाही. ग्रामपंचायतीचे सचिव तक्रारीचे निराकरण करण्यासाठी टाळण्याचा प्रयत्न करतात. सोबतच गावकऱ्यांना उद्धट वागणूक देतात. ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे 12 वर्षीय सुमितचा डेंग्यूने नाहक बळी घेतल्याने गावामध्ये सध्या संतापाची लाट सुरू आहे. निवेदनात असेही म्हटले आहे की 10 ते 15 जणांना डेंग्यूची लागण झाली असून देखील ग्रामपंचायत आरोग्य विभागामार्फत कुठल्याही प्रकारची उपाययोजना केल्या जात नाही. गटविकास अधिकाऱ्याला दिलेल्या निवेदनावर केशव धायगोडे, सुमित गुंजकर, दीपक पायघन, गजानन चौरे, विनोद चौरे, पंकज जयस्वाल, पांडुरंग पोपळघट, हनुमान वानखेडे, मारुती पोपळघट, ज्ञानेश्वर पोपळघट, अरुण ढोक व इतरांच्या सह्या आहेत. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.